माणगाव हे जिल्ह्याचे मध्यवर्ती ठिकाण असल्याने भविष्यात माणगावच दक्षिण रायगडची राजधानी होणार आहे. याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली असून माणगाव शहराला आधुनिक बनवण्यासाठी नगरपंचायतीचे रूपांतर नगरपरिषदेत करण्यासाठी लवकरच ठोस प्रयत्न केले जातील, असे अभिवचन रायगड रत्नागिरीचे खासदार सुनील तटकरे यांनी दिले. गेल इंडिया कंपनीने माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाला सी एस आर निधीतून अडीच कोटी रुपयांचे अनुदान दिले असून त्यातून सी बी एस ई इंग्रजी माध्यम शाळेच्या दुसऱ्या टप्प्यातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. खासदार तटकरे म्हणाले की माणगाव शहराचा औद्योगिक, शैक्षणिक आणि सामाजिक विस्तार झपाट्याने वाढत आहे. रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसरा या नगरपरिषदांना शंभर वर्षांचा इतिहास असला तरी माणगावची लोकसंख्या या नगरपरिषदांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे माणगावचे नगरपंचायतीतून नगरपरिषदेत रूपांतर होणे गरजेचे आहे. मी पालकमंत्री असताना ग्रामपंचायतीचे नगरपंचायतीत रूपांतर केले होते. आता पुढील टप्पा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. नगरपरिषद झाली तर केंद्र व राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होऊन अधिकाधिक नागरी सुविधा देता येतील.
दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगितलं की जेव्हा केव्हा रायगड जिल्ह्याचं विभाजन होईल, त्याला दक्षिण रायगड जिल्हा ज्यावेळेला अस्तित्वात होईल त्याला दक्षिण रायगडचं मुख्यालय माणगावच होईल, अशा प्रकारची भावना मी स्पष्टपणाची दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये बोललो. एकदा एकनाथरावांच्या समोर पण बोललो आणि अजितदादा आले होते त्यावेळेला अजितदादांच्या समोर सुद्धा मी बोललो. याचा अर्थ मी माझ्या मनाशी, मताशी आणि मनोनिग्रहाशी, राजकीय इच्छाशक्तीशी ठाम आहे की जेव्हा केव्हा निर्णय होईल त्यावेळेला माणगाव हे उद्याचं जिल्ह्याचं मुख्यालयाचं ठिकाण आहे असं समजून आतापासूनच त्याच्यामध्ये पायाभूत सुविधा कशा निर्माण करता येतील या प्रयत्नाची सुरुवात आपण त्या ठिकाणी त्यानिमित्ताने करणार आहोत. आता आहे नागरिकरण वाढत आहे. जुन्या असलेल्या नगरपालिकेमध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्ती लोकसंख्या नगरपंचायत असलेल्या माणगावमध्ये. उदाहरणार्थ मी रोह्याचंच उदाहरण दिलं, श्रीवर्धनचं दिलं, मुरुडचं दिलं उदाहरण, किंवा अगदी अलिबाग शहरापुरतं सीमित उदाहरण दिलं. या सगळ्या नगरपालिका शंभर वर्षापूर्वी अस्तित्वात आल्या. त्या नगरपालिकेची लोकसंख्या आणि मधल्या कालावधीमध्ये तालुक्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी ग्रामपंचायत असेल तर तिथं नगरपंचायत करण्याचा निर्णय मी पालकमंत्री असताना त्यावेळेला लोकशाही आघाडीचं सरकार होतं, त्या माध्यमातून आपली नगरपंचायत अस्तित्वात आली. या नगरपंचायतीची लोकसंख्या नगरपालिकेपेक्षा सुद्धा जास्ती आहे.
त्यामुळे आज ना उद्या मी सरकारकडे मागणी करणार आहे की माझ्या माणगाव नगरपंचायतीला आता नगर परिषदेचा दर्जा द्यावा, जेणेकरून आपोआपच एक स्तर एक त्याच्यातला उंचावला गेलेला आहे असं स्पष्टपणाने आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येऊ शकतं.
यावेळी बोलताना ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी मी मारामारी किंवा खून करणारा नाही, म्हणूनच मी शिवसेना पक्ष सोडला. मी अधिकृत सदस्य होऊ शकलो असतो, परंतु त्यासाठी लागणाऱ्या क्वालिफिकेशनमध्ये बसत नव्हतो. मात्र त्यासाठी पात्र अशी माणसे मी पक्षाला दिली आहेत असे म्हणत शिवसेनेतील काही नेत्यांवर अप्रत्यक्ष निशाणा साधला.
कामातनंच उत्तर देणारे आहेत. आपल्याला काही भानगडी करता येत नाही, मारामारी करता येत नाही, खून करता येत नाही, त्यामुळे पक्ष सोडला लवकर. मी अधिकृत पक्ष सदस्य राहू शकत होतो मी साहेब, कारण की काय त्यांच्या क्वालिफिकेशनमध्ये बसत नव्हतो मी. आणि त्यांच्या क्वालिफिकेशनमध्ये बसणाऱ्या माणसाला दिलेली आहेत त्यांना. हां, तर सांगण्याचा उद्देश असा की साहेबांनी सुरुवात केली आहे चांगली आणि आता ह्या वर्षात ते पाच कोटीचं पूर्ण करणार आहेत. आता आपण त्यामध्ये बाहेरची स अडीच कोटीमध्ये आता बाहेरचं आपण राहिलेलं इथलं स्विमिंग पूलचं काम असेल, त्या कंपाऊंड वॉल असेल, एम्फी थिएटर असेल, अशी विविध कामं आहेत आपली बाहेरची, ती अडीच कोटीमध्ये घेतलेली आहेत. वरची दोन मजले बाकी आहेत, आपण पाच कोटीचं विभाजन तसं केलेलं आहे अगोदरच. साहेबांना राहिलेले लवकरात लवकर आपले परत भाई आहेतच त्यासाठी, भाईंचं तिथे बसून आमचं सहकार्य भरपूर असतं. एक गाडी आलेली, एक गाडी येणार आहे आता एवढ्याच. हां, की ही साहेब आपण शाळाही चालू केली ना, ही एकदम म्हणजे मॉडेल स्कूल होईल ही. आपण जसं लॉ कॉलेज मॉडेल आपलं आलेलं आहे, तसंच नर्सिंग कॉलेजसुद्धा आपलं मॉडेल होईल. शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो की तिथलं स्टँडर्डमध्ये आपण कुठेही कधीही आपण हे करत नाही.
या कार्यक्रमाला आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाध्यक्ष सुभाष केकाणे, नगराध्यक्ष शर्मिला सुर्वे, माजी नगराध्यक्ष आनंद शेठ यादव, उपनगराध्यक्ष हर्षदा सोनकर काळे, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी कृष्णा गांधी, शाळा समिती अध्यक्ष नरेंद्र गायकवाड तसेच संचालक मंडळ आदी मान्यवर उपस्थित होते.
Janoday गौतम जाधव, इंदापूर.